नमस्कार. आता अक्षय हा एका कॅन्टीनमध्ये काम करत असतो. अक्षय मन लावून तिथे काम करत असतो आणि त्याच वेळेला अक्षयचा बाप मुकादम हा आता तिथे आलेला असतो. मुकादम दारू पिऊन आलेला असतो आणि तो लकटतच तिथे येतो आणि माझा म्हणतो, माझा बछडा कुठे गेला? त्यावेळी अक्षय बघतो अक्षय बघतो आणि लगेच येऊन शशिकांतला पकडतो आणि म्हणतो, तुम्ही इथे कसे काय आलात? तुमचं काय काम आहे इथे? असं बोलून अक्षय आता शशिकांतला घेऊन त्याच्या घरी येतो. आता अक्षय त्याच्या घरी आलेला असतो. तर इकडे कॅन्टीनमध्ये जो मॅनेजर असतो त्याच्यासमोर तिकडनं साई येतो. साई म्हणतो, मिस्टर मॅनेजर कुठे गेलेत ते अक्षय? त्यावेळी आता मॅनेजर म्हणतो, सर ते अक्षय जे आहेत ना ते त्यांच्या वडिलांना घेऊन घरी गेलेले आहेत. त्यावेळी साई म्हणतो, घरी गेलेले आहेत? इथली कामं सोडून घरी जातो? अहो एक गोष्ट लक्षात घ्या, इथलं काम वेगळं आणि घरचं काम वेगळं. घरचं जे काही काम असतं, घरचं जे काही टेन्शन असतं ते म्हणा घरीच सोडून या आणि इथलं काम करत जा. इथे मन लावून काम करा, इथल्या कामाचा आपण त्यांना पेमेंट देत असतो. त्यावेळी मॅनेजर म्हणतो, सर एक गोष्ट लक्षात घ्या, अक्षयने त्याचं काम चोख केलेलं आहे आणि त्याची सगळी तयारी करूनच तो इथना गेलेला आहे. तो असं कोणतंही काम अर्धवट सोडून गेलेलं नाही. आता मॅनेजर अक्षयची स्तुती करत असतो. ते ऐकून आता साई म्हणतो, अहो तुम्ही एवढी स्तुती करताय त्या अक्षयची, तो अक्षय नेमका आहे कोण? जरा भेटू दे त्या अक्षयला मला. त्यावेळी आता तिकडे अक्षय येत असतो. इकडे अक्षय येत असतो तर तिकडे आरोही शाळेत असते आणि खेळता खेळता ती शाळेतील तिच्या मैत्रिणीला म्हणते, ती आतमध्ये मॅडम आहे ना, ती माझी आई आहे. आता हे ऐकून लगेच त्या मैत्रिणी तिला चिडवू लागतात, आई? तुझी आई कशी काय असेल? त्या मॅडम आहेत, ती तुझी आई नाही आहे. आता ते प्रकरण सगळं रमाच्या कानापर्यंत येतं. रमाच्या ऑफिसमध्ये आता ती मैत्रीण आणि आरोही आलेले असतात. त्यावेळी ती मैत्रीण म्हणते, मॅम हिने ना मला मारलं. त्यावेळी आता रमा म्हणते, का मारलं? त्यानंतर आरोही सांगते. त्यानंतर रमा म्हणते, तू असं कसं मारू शकतेस? अगं मला सांग, तुझी आई नाही आहे बरोबर आहे, पण मी जर तुझी आई असते तर माझं म्हणणं तू ऐकलं असतंस ना? त्यावेळी आरोही म्हणते, हो. मग रमा म्हणते, तिला सॉरी म्हण आणि असं कधी करू नकोस. आता रमानी असं बोलून त्या दोघींनाही परत पाठवलेलं असतं. तर दुसऱ्या दिवशी आरोहीच्या शाळेत आता रनिंग स्पर्धा असते आणि त्यासाठी आपल्या पालकांना सोबत घ्यायची असते. त्यामुळे आरोहीने अक्षयला सांगितलेलं असतं, पप्पा उद्या ना शाळेत रनिंग स्पर्धा आहे आणि त्यात पालकांनासुद्धा घेऊन पळायचं आहे, त्यामुळे तुम्ही शाळेत वेळेवर या. अक्षय हा म्हणतो. अक्षय आपल्या कामावर आलेला असतो आणि इकडे रनिंग स्पर्धेची तयारी झालेली असते. आता रनिंग स्पर्धेसाठी सगळेच तयार असतात. तर इकडनं अक्षय हा धावत पळत तिकडे येण्यासाठी निघालेला असतो. तर इकडे सगळ्या मुलांचे पॅरेंट्स हे तिथे आलेले असतात. आता सगळे धावण्यासाठी रेडी झालेले असतात. अक्षयची मुलगी आरोही एकटीच उभी असते. ती आता वाट बघत असते, आपला डॅडा कधी येणार आणि आपण रनिंग कधी करणार.
तर इकडे अक्षय हा ट्रॅफिकमध्ये अडकलेला असतो. अक्षयला यायला जमत नसतं. आता आरोही विचार करते, कधी येतोय डॅडा? तेवढ्यात रमा बघते, बघते तर काय, तिच्याजवळ कोणच नाही, आरोही एकटीच उभी आहे. रमा आता आरोहीजवळ जाते आणि म्हणते, बाळा तुझ्याजवळ कोणी आले नाही? त्यावेळी आरोही म्हणते, होय माझे डॅडा येणार होते पण अजून आलेले नाहीत. त्यानंतर आता रमा म्हणते, चल मी तुझ्यासोबत पळते आणि रमा तिचा हात पकडते आणि रमा आणि आरोही दोघेही पळू लागतात. तेवढ्यात अक्षय पोचतो. बघतो तर काय, आरोही कोणासोबत तरी पळते. अक्षय धावत जातो आणि आरोहीचा दुसरा हात पकडतो आणि पळू लागतो. आता रमा आणि अक्षय जोरजोराने पळून आता आरोहीला रेस जिंकायला मदत करतात. आरोही रेस जिंकलेली असते. आता दोघं एकमेकांकडे बघतात आणि दोघांना एकमेकांकडे बघून धक्काच बसतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.